नमस्कार, मी प्रतीक्षा, Aadhar News मध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी येथे लक्ष्मी ज्वेलर्सवर काल रात्री सशस्त्र दरोडा झाल्याने गोळीबारात दुकान मालक श्याम सुभाष घाडगे यांचा मृत्यू झालाय.
अहमदनगरच्या कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी येथे रविवारी रात्री साडेसात वाजण्याच्या सुमारास एका वाहनातून शस्त्रधारी दरोडेखोर लक्ष्मी ज्वेलर्स येथे आले. त्यांनी दुकानातील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम लुटली. दरोडेखोरांना प्रतिकार करण्याचा प्रयत्न करणाऱ्या दुकान मालकांवर गोळीबार केला. यात श्याम घाडगे जागीच ठार झाले, तर दोन गोळ्या लागल्याने गणेश घाडगे हे गंभीर जखमी झाले आहेत. जखमी घाडगे यांना उपचारासाठी तातडीने कोपरगाव येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. कोळपेवाडीचा आठवडा बाजार असल्याने काल गर्दी होती. याचा फायदा घेत ही लूट केली आहे. दोन हजार सहा साली देखील कोपरगावात असाच एक दरोडा काळ्या नांगऱ्याच्या टोळीने टाकला होता. फटाके फोडत, दगडफेक करत हा दरोडा टाकण्यात आला होता. हा दरोडा देखील तसाच साधर्म्य सांगणारा असल्याने ही टोळी पुन्हा या भागात सक्रिय झाल्याच्या चर्चेला उधाण आले आहे.
अंनिसचे कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्या प्रकरणी अंदुरे या हल्लेखोराला शनिवारी अटक केली असून चौकशी दरम्यान अनेक धक्कादायक खुलासे उघडकीस आले आहेत.
अंनिसच्या माध्यमातून अंधश्रद्धा, बुवाबाजी यांच्या विरोधात चळवळ चालवणारे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांचे धोरण हे हिंदू विरोधात होते. म्हणूनच हिंदुत्ववादी संघटनांना त्यांची हत्या करायची होती. त्यासाठी डॉक्टर दाभोळकर यांच्या दिनचर्येतील सर्व बाबींची माहिती मी काढली होती आणि सचिन अंदुरे याने त्यांची हत्या केली, अशी माहिती चौकशी दरम्यान शरद कळसकरने दिली आहे. वैभव राऊत, सुधन्वा गोंधळेकर, शरद कळसकर आणि सचिन अंदुरे यांना मुंबई एटीएसने अटक करून चौघांकडे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येसंदर्भात कसून चौकशी केली असता सचिन अंदुरे याने दाभोळकर यांची हत्या केल्याची कबुली दिली.
पाच वर्ष झाली, पाच वर्ष आम्ही सगळे कार्यकर्ते अति दुःखी असलो तरी सहनशील मार्गाने सबंध चळवळ पुढे जातीये आणि आता एवढंच बरं वाटतंय की सरकारी यंत्रणेने एक ह्याच्यामध्ये शोधून काढण्याची सुरुवात केलेली आहे. परंतु ह्याच्यात महत्त्वाची गोष्ट, माणसं शोधतायत तसे त्याच्या मागचं मास्टर माइंड शोधलं पाहिजे.
भिवंडीतील दापोडा येथील केमिकल गोदामला भीषण आग लागली असून गोदामात हायड्रोजन पेरॉक्साईडसह इतर केमिकल्सचा साठा असल्याचं सांगितलं जात आहे.
भिवंडी तालुक्यातील दापोडा परिसरात एका केमिकल गोदामाला भीषण आग लागली असून पारसनाथ कॉम्प्लेक्समध्ये हे गोदाम आहे. सकाळच्या सुमारास आग लागली असून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी भिवंडी कल्याण येथील अग्निशमन दलाच्या तीन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. आगीमुळे दापोडा परिसरातील या गोदामातून मोठ्या प्रमाणात धुराचे लोट येत आहेत. त्यामुळे अग्निशमन दलाच्या जवानांना मदत करण्यात अडथळे येत आहेत.
गेल्या दहा दिवसात सतत सुरू असलेल्या पावसामुळे केरळमधील भीषण पूरस्थिती आटोक्यात येत नाहीये. यात तीनशे पन्नास पेक्षा जास्त जीव देखील गेलेत. या आसमानी संकटानंतर येथे साचलेल्या पाण्याने रोगराई पसरली आहे. यामुळे येथील नागरिकांचं जगणं मुश्किल झालंय.
केरळमध्ये झालेल्या मुसळधार पावसाने पुरात आतापर्यंत तीनशे सत्तर व्यक्तींचा मृत्यू झाला असून सात लाख चोवीस हजार सहाशे एकोणपन्नास व्यक्तींना पुनर्वसन शिबिरात हलवण्यात आलंय. प्रशासनानं चौदा जिल्ह्यातील रेड अलर्ट मागे घेत पावसाचा जोर कमी झाल्यामुळे मदत व बचाव कार्याला वेग आला आहे. पाण्यामुळं अनेक वाहने बंद पडल्याने शेकडो प्रवासी अद्यापही अडकून पडले आहेत. तर अनेक पुलात मोठी झाडं, टीव्ही, फ्रीज अशा अनेक वस्तू पुराच्या पाण्यामुळे अडकल्या आहेत. केरळमधील जनजीवन आता पूर्वपदावर येत असले तरी पावसामुळे आता संसर्गजन्य आजारांचा प्रादुर्भाव निर्माण झाला आहे. पुरात अडकलेल्या नागरिकांना पुरेसे अन्न व स्वच्छ पाणी न मिळाल्याने नागरिकांचे प्रचंड प्रमाणावर हाल होत असून येथे पसरलेली रोगराई व दूषित पाणी यामुळे येथील नागरिकांना अनेक आजार झाल्याचं समोर आलं. यामध्ये लहान मुलांपासून वयस्क व्यक्ती अशा सर्वांनाच याचा त्रास होत आहे. यात कांजण्यांसारख्या विकारांचा समावेश आहे. येथील नागरिकांचा आजारांपासून बचाव करण्यासाठी आरोग्य विभागाकडून योग्य त्या उपाययोजना राबवण्यात येत आहेत.
केरळमध्ये गेल्या दहा दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळतोय. या पावसामुळे केरळमध्ये हाहाकार माजलाय. अतिवृष्टी व त्यामुळे झालेले पूर यात लाखो लोक बेघर झाले असून केरळमध्ये गेल्या शंभर वर्षातील हा सर्वात भीषण पूर असल्याची चर्चा आहे.
केरळमध्ये आलेल्या महापुरात आजपर्यंत तीनशेच्या वर बळी गेले असून हजारो कोटींचे नुकसान झाले आहे. तसेच अडीच लाखांवर नागरिक बेघर झाले आहेत. पावसामुळे सर्व धरणे भरल्याने त्यातील पाणी सोडण्यात येत असून त्यामुळे रस्ते, घरे, दुकाने सारेच पाण्याखाली गेले आहेत. पावसाचा तडाखा व जोरदार वारे यामुळे हजारो घरे उद्ध्वस्त झाली आहेत. कच्च्याच नव्हे तर पक्क्या घरांचेही प्रचंड नुकसान झाले असून पुढील दोन दिवसात अतिवृष्टीची शक्यता असल्याने येथील नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे. तर राज्य सरकारने अकरा जिल्ह्यांना एक दिवसाचा अतिदक्षतेचा इशारा दिला आहे.
डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हत्या प्रकरणातून खरा सूत्रधार लपवण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप राज्याचे माजी मुख्यमंत्री व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी केला आहे.
डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हत्या प्रकरणाला पाच वर्षे उलटून गेली. तपासाच्या संथगतीवर नाराजी व्यक्त करत पाच वर्षांनंतर आरोपींचा शोध लागला आहे. या प्रकरणात सहभागी असलेल्या संस्थांना कोण पाठिंबा देतंय याची चौकशी करण्याची मागणी पृथ्वीराज चव्हाण यांनी केली.
सर, सर्वात आधी डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांना श्रद्धांजली अर्पण करतो. आज त्यां त्यांच्या हत्येला आज पाच वर्ष पूर्ण झालेली आहेत. गेल्या पाच वर्षामध्ये वेगवेगळे धागे दोरे, वेगवेगळ्या दिशेनं तपास, पहिल्यांदा ए टी एस, नंतर सी बी आय, हे सगळं चाललेलं आहे. आता काय झालं की आम्हाला सगळ्यांना लवकरात लवकर याचे खरे सूत्रधार कोण आहेत आणि कोणी चाप ओढला याची माहिती मिळाली पाहिजे आणि त्यांना शिक्षा झाली पाहिजे. आणि यानंतर हे जे हा मोठ्या कटाचे भागीदार आहेत, अनेक तीन चार मृत्यू झालेले आहेत, ते सगळे एकमेकाशी संबंधित आहेत आणि तर आणखी पुढं काही घटना घडू नये म्हणून हे सगळं प्रकरण थांबवलं पाहिजे. पण सुरुवातीला एक मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की अगदी जून दोन हजार चौदामध्ये मनीष नागोरी आणि विलास खंडेलवार यांच्याकडून फॉरेन्सिक लॅबनी बॅलिस्टिक रिपोर्टच्या आधारात त्यांच्यावर रिपोर्ट केला, त्यांना त्यांचे शस्त्र त्यांच्याकडून जप्त केली आणि त्यांच्या त्यांची नावं पहिल्यांदा पुढं आली. नंतर दोन वर्षांनी तब्बल जून दोन हजार सोळामध्ये डॉक्टर वीरेंद्र तावडे ज्यांचा सनातन संस्थेची डायरेक्ट संबंध आहे असं सांगण्यात आलं आणि त्यांनी सी बी आयनी पुन्हा चार्जशीट त्यामध्ये केला. त्यामध्ये अकोलकर आणि विनय पवार यांची नावं घेतली आणि जे मडगाव बॉम्ब ब्लास्ट केसमध्ये आणि सनातन संस्थेशी संबंधित माणसं होती त्यांच्यावर पाच पाच लाखाचं बक्षीस ठेवलं होतं. आता त्यांचं काय झालं हे काही कळत नाही. आता पुढं नाला सोपाराला जेव्हा हे जे वीस जिवंत बॉम्ब पकडले गेले त्यातून मग नवी माहिती, त्यामुळे आता प्र तपासाची दिशा, संपूर्ण तपासाची दिशा ए टी एसनं त्या ठिकाणी नालासोपाराला वैभव राऊतला जे अरेस्ट केलं त्यातून सगळी दिशाच बदललेली आहे. आणि त्यामुळे पुन्हा आणि वीरेंद्र तावडे आपली साक्ष बदलतील का किंवा त्यांच्यातून आणखी काय बदलेल का, हे ज्या पूर्वीच्या साक्ष आलेल्या आहेत त्यातलं कोण कायम राहील कोण बदलेल हे काही विश्वास ठेवता येत नाही. आता नेमकं डॉक्टर दाभोळकरांच्या हत्येला पाच वर्ष पूर्ण व्हायच्या नेमके दोन दिवस आधी ह्या सगळ्या घटना घडतात. थोडंसं जर खरोखरीच हे आरोपी असतील आणि त्यांना शिक्षा होईतोपर्यंत आपण ही केस जर पुढे नेणार असू तर मग आनंदाची गोष्ट आहे, स्वागतच केलं पाहिजे. पण कोणतरी खरा सूत्रधार लपवण्याकरता कुणाला तरी पुढं करतोय की काय ह्याची दाट शंका येते.
हिंदू तरुणीशी लग्न करण्यासाठी एका मुस्लिम तरुणाने धर्मपरिवर्तन केले. मात्र तरुणीच्या पालकांनी तिला पतीसोबत राहू देण्यास नकार दिल्याने या धर्मांतर केलेल्या तरुणाने अखेर सुप्रीम कोर्टात धाव घेतली.
तेहतीस वर्षीय मोहम्मद इब्राहिम सिद्दीकी या तरुणाने आपली प्रेयसी अंजली जैनसोबत लग्न करण्यासाठी हिंदू धर्मात परिवर्तन केलं आणि आर्य आर्यन असं नाव धारण केलं. मात्र अंजलीच्या पालकांनी तिला आर्यनसोबत राहू देण्यास नकार दिल्याने हे प्रकरण हायकोर्टापर्यंत पोहोचलं. याआधी छत्तीसगड हायकोर्टात आर्यनने धाव घेतली होती. मात्र या हायकोर्टानेही अंजलीला आर्यनसोबत राहण्यास नकार दिला. त्यामुळे या निर्णयाविरोधात आर्यनने सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आहे. आपल्या पत्नीच्या स्वातंत्र्यावर तिच्या कुटुंबियांनी गदा आणली असून त्यामुळे आमच्या जीवाला धोका निर्माण झाला असल्याचं आर्यनने या याचिकेत म्हटलं आहे. अंजलीनेही आपण स्वतःच्या मर्जीने लग्न केलं असल्याचं म्हटलं आहे. मात्र तरीही तिच्या कोर्टाने तिला पालकांसोबत किंवा हॉटेलमध्ये राहण्यास सांगितले आहे. आर्यनच्या याचिकेवर सरन्यायाधीश दीपक मिश्रा व जस्टिस डी वाय चंद्रचूड यांच्या खंडपीठाने उत्तर देण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाला दिले आहेत.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अधिक बातम्यांसाठी पाहत राहा Aadhar News. तसेच अधिक माहितीसाठी W W W dot Aadhar news dot in या संकेतस्थळी अवश्य भेट द्या.
Aadhar News आता संपूर्ण महाराष्ट्रभर. Aadhar News या वृत्तवाहिनीसाठी प्रतिनिधी नेमणे आहे. News reporter, cameraman, video editor, anchor, script writer, area प्रतिनिधी, मार्केटिंग प्रतिनिधी व रिसेप्शनिस्ट नेमणे आहे. इंटर्नशिपसाठी मुले व मुली, अनुभवी व्यक्तीस प्राधान्य. संपर्क शून्य दोन पाच एक दोन आठ सहा शून्य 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 दोन. मोबाईल क्रमांक नऊ तीन दोन एक आठ आठ सात सात सहा सहा व चार तीन पाच शून्य आठ सहा नऊ शून्य चार दोन. Email A A D H A R N E W S A D M nine at the rate G M A I L dot C O M. Aadhar news A D M nine at the rate Gmail dot com.